नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, उपक्रम चालू झालेले आहेत, योजना चालू झालेल्या आहेत. आपण आपल्या परिवारातील सदस्यांसाठी जे इच्छुक आहेत, ज्यांना आपलं दिवसभराचं काम करत असताना साईड इन्कम सुद्धा करायचं आहे, अगदी तास दीड तास 2 तास काम करून मनासारखं काम करून पॅसिव्ह इन्कम करता येऊ शकतो, हे सत्य आहे. आणि यातून आपण आपल्या संसाराला नक्कीच छान हातभार लावू शकतो. जर या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर 8855099843 हा व्हॉट्सअप क्रमांक आहे परिवाराचा. संपर्क करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला देऊ. परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी मदत करा. चला आता मूळ मुद्द्याला, मुख्य विषयाला सुरुवात करूया. त्या अगोदर एक विनंती, आत्ता नुकतंच तुम्ही रामभजनाच्या व्हिडिओची छोटीशी जी झलक बघितली, ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकण्यात आलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करा, भजन ऐका, घरातल्यांना ऐकवा, हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर करा आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे सुंदर शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले व्हिडिओज त्यावर सादर करण्यात आले, फक्त तुमच्यासाठीच. आता मुख्य मुद्द्याकडे वळूया. तर राष्ट्रीय पप्पू म्हणजेच Rahul Gandhi आणि राष्ट्रीय पिंकी म्हणजेच त्यांची बहीण priyanka gandhi, ह्या दोघांची गोळाबेरीज जर आपण केली तर असं म्हणावं लागेल की गांधी नावाचं जे घराणं आहे तिथे सुताच्या घरात भूताच्या वाती जन्माला आलेल्या आहेत. हे दोघेही भडगळलेले आहेत. या दोघांमध्ये जास्त मूर्ख कोण हे ठरवणं खरंच खूप अवघड आहे. का तर मध्यंतरी भाषण करत असताना Rahul Gandhi असं बोलले, ते सांगताना सुद्धा फार विचित्र वाटतं, ते बोलताना फार विचित्र वाटतं, पण ऐकूनच घ्या. Rahul Gandhi असं बोललेले आहेत की माझी बहीण रायबरेलीमध्ये, अमेठीमध्ये माझ्या प्रचारासाठी 2-2 तास झोपायची, ती खूप मेहनत करायची, 2-2 तास झोपायची आणि त्यामुळे माझा विजय झाला. आता ह्याचा नेमका काय अर्थ काढावा, कोणी काढावा, कसा काढावा, हा ज्याचा त्याचा प्रश्न. पण हे वाक्य मूर्खपणाचं आहे, अर्धवट वाक्य आहे. पूर्ण वाक्य जर हा माणूस बोलला असता तर याचं हसं झालं नसतं, मात्र यांचं असं हसं नेहमीच होत असतं. आता याची ही बावळट बहीण पिंकी जी आहे, ती पिंकी नेमकं काय बोललेली आहे ते सुद्धा एकदा ऐका, म्हणजे त्यावर आपल्याला थोडंसं बोलता येईल. बघा पिंकी काय बोलते.
जब rahul gandhi संसद में खड़े होते हैं बात करने के लिए, बोलने के लिए, न्याय मांगने के लिए, आपके लिए, तब ये सरकार कुछ भी करती है, उस संसद को उस दिन रद्द करने की कोशिश करती है, बंद करने की कोशिश करती है, क्योंकि डरती है इनसे। और ये सरकार उनको देखकर कांपती इसलिए है क्योंकि वो सच्चाई की लड़ाई लड़ रहे हैं. इन पे केस पे केस डाले हैं, ईडी के केस, तमाम केस, कैसे कैसे इधर महाराष्ट्र में, कहीं बिहार में, कहीं उत्तर प्रदेश में, हर जगह केस डाले हैं. rahul gandhi नहीं डरेंगे, न rahul gandhi जी डरेंगे, न मल्लिकार्जुन खड़गे जी डरेंगे, ना इस मंच पे बैठा कोई भी नेता डरेगा, ना मैं डरूंगी, क्योंकि हमारी विचारधारा लड़ने की है, सच्चाई की है, डरने और कांपने की नहीं है. बीजेपी और आरएसएस की तरह कायरों की विचारधारा नहीं है हमारी, ये है हमारी विचारधारा. इसके लिए मर मिटने के लिए तैयार हैं हम, आपके लिए, आपके लिए न्याय के लिए, आपकी समानता के लिए, आपके लोकतंत्र के लिए मर मिटने के लिए तैयार हैं हम. हमारी परंपरा शहीदों की परंपरा है, जेल से माफी की चिट्ठी लिखने की परंपरा नहीं है. और वही परंपरा इस देश के एक एक देशवासी की परंपरा है. आप सभी उस परंपरा से उभरे हो. इस स्वतंत्रता संग्राम ने हमें स्वतंत्रता दी, आप स्वतंत्र भारत के देशवासी हो, ये आपकी.
तर या पिंकीचं म्हणणं असं आहे की संसदेमध्ये माझ्या भावाला म्हणजे राहुल गांधीला, पप्पूला बोलू दिलं जात नाही, कारण भारतीय जनता पक्षाचे लोक सगळे खासदार या पप्पूला घाबरतात. पप्पू इतका महान आहे, पप्पू इतका ग्रेट आहे की पप्पूला सगळेजण डरकतात. पप्पू इतका बुद्धिमान आहे की पप्पूच्या या बुद्धिप्रामाण्यवादावर कोणालाही शंका नाही, म्हणूनच कदाचित सगळेजण याला घाबरून याला संसदेमध्ये बोलूच देत नाहीत. आणि हा बोलायला लागला की संसदेचं कामकाज हे भाजपचे लोक बंद पाडतात. बघा, उलटा चोर कोतवाल को डाटे. भारतीय जनता पक्षाचे खासदार जेव्हा बोलायला उभे राहतात तेव्हा हे काँग्रेसचे सगळे वक्फ बोर्डाचं समर्थन करणारे खासदार, मुस्लिमांचं लांगुल चालन करणारे खासदार, मग त्यात उबाठाचे सुद्धा आले, हे बाकडे वाजवायला सुरुवात करतात, गदारोळ माजवतात आणि संसदेचं कामकाज तहकूब करायला संसदेच्या सभापतींना, स्पीकरला भाग पाडतात. आता ह्यांचा जो आरोप आहे की माझ्या भावाला संसदेमध्ये बोलू दिलं जात नाही, हा कसा धादांत खोटा आरोप आहे. तुमच्याच डोळ्यांनी बघून घ्या मित्रांनो. अहो, वक्फ बिलाचं संशोधन सुरू होतं, वक्फ बिलावर डिबेट चालू होत्या केंद्रामध्ये, संसदेमध्ये, तेव्हा rahul gandhi तिथे लोकसभेमध्ये काय करत होता हे तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या.
सो गए, सो गए, इसको बताइए। सो गए, सो गए.
इसलिए मैंने कहा ना दादा, आप हर समय मत बोलिए, नींद आ जाएगा आपको. सर
सो गए, सो गए, सो गए.
इसको बताइए. इसलिए मैंने कहा ना दादा, आप हर समय मत बोलिए, नींद आ जाएगा आपको. सर.
संसदेमध्ये वक्फ सुधारणा बिलावर डिबेट चालू आहे आणि हा माणूस तिथे चक्क घोरत झोपलेला आहे. बरं, त्याला टोमणे मारले जात आहेत. किरण रिजिजू मोठमोठ्याने बोलतायत, संसदेतले इतर खासदार मोठमोठ्याने बोलतायत, त्याला पिन करून त्याच्याकडे पॉइंट आउट करून बोलतायत, तरी सुद्धा हा माणूस झोपेतून उठायला तयार नाहीये. मित्रांनो, जर यांना अशा संसदेमध्ये झोपाच काढायच्या आहेत तर मग निवडणुका तरी कशाला लढले हे लोक? बरं, हे झोपेतून उठल्यानंतर यांना माहीत पण नसतं की कोणत्या विषयावर कोण काय बोललेलं आहे आणि मग हे लगेच सुरू करतात, हम माफी नहीं मांगेंगे, हम सावरकर नहीं है, हम फलाना ये नंतेन, ये देखो संविधान, ये देखो संविधान, देश संविधान के हिसाब से चलेगा. अरे बाबा, देश संविधानाच्याच हिशोबानं चालणार आहे, मात्र संविधानाबद्दल तुला कितपत माहिती? हा मूर्ख माणूस असं बोलून गेला संसदेमध्ये की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते संविधान 1000 वर्षांपासून अस्तित्वात आहे. म्हणजे काय म्हणायचं आहे ह्या माणसाला नेमकं? 1000 वर्षांपासून अस्तित्वात असलेलं संविधान हे बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रस्तुत केलं की बाबासाहेब आंबेडकर यांनीच हे संविधान 1000 वर्षांपूर्वी लिहिलं? त्या माणसाचं नेमकं म्हणणं काय? ही यांची बुद्धिमत्ता. हे असं काहीतरी बोलतात आणि वरतून परत म्हणतात की बघा बघा, मला बोलू दिलं जात नाहीये. असलं फालतू का बोलता तुम्ही? असो, तुमच्यावर बोलून काही फरक पडणार नाहीये, कारण तुम्ही तुमचा फालतूपणा अजिबातच सोडणार नाही. हा माणूस खरंच फालतू आहे, बेंडोक आहे, वाहियात आहे. याचं आणखी एक उदाहरण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ते पण बघून घ्या.
आप में ऑर्थोपेडिक सर्जन की स्किल है, ऑर्थोपेडिक सर्जन की नॉलेज है, ज्ञान है. जो ऑर्थोपेडिक सर्जन होता है वो आप में सब कुछ है, मगर आप ऑर्थोपेडिक सर्जन नहीं हो.
अरे कहना क्या चाहते हो?
बघा, या माणसाचं म्हणणं असं आहे की तुम्ही जर ऑर्थोपेडिकचं शिक्षण घेतलेलं आहे, तुम्ही जर ऑर्थोपेडिक सर्जन बनण्याचं शिक्षण घेतलेलं आहे, तुमच्यामध्ये जर ती कॅपॅसिटी आहे ऑर्थोपेडिक सर्जन बनण्याची, तुम्ही ते सगळं शिकलेले आहात, तरी सुद्धा तुम्ही ऑर्थोपेडिक सर्जन नाही आहात. मग काय आहे, काय प्रकार आहे हा? का तर म्हणे ही सिस्टीम तुम्हाला हॉस्पिटल चालवू देणार नाही. अरे जर एखादा विद्यार्थी MBBS ला ॲडमिशन घेतो, तो जर त्याचं शिक्षण पूर्ण करतो, त्याला पदवी मिळते, त्याला सनद मिळते, तो प्रॅक्टिस करू शकतो, एखाद्या हॉस्पिटलमध्ये जॉब करू शकतो किंवा तो स्वतःचं हॉस्पिटल काढू शकतो. कित्येक जणांनी काढलेले आहेत ना स्वतःचे हॉस्पिटल बाळा आजपर्यंत. कित्येक ऑर्थोपेडिक सर्जन आज यशस्वी शस्त्रक्रिया करतायत ना रुग्णांवर. मग हा मूर्खपणा आणि बावळटपणा संसदेमध्ये करण्याची काही गरज आहे का? संसदेमध्ये सुद्धा असं मूर्खासारखं बोलायचं. संसदेबाहेर जे यांचे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा हा माणूस असंच बावळटसारखं बोलत असतो. एका कार्यक्रमामध्ये बोलत असतानाही मुक्ता फळे उधळली या माणसानं. संसदेमध्ये तर ह्यापेक्षा जास्त डेंजरस आहे हा माणूस. हा संसदेमध्ये शंकराचा फोटो दाखवतो, कधी कधी हिंदू देवी देवतांवर टिंगल करतो. हा म्हणतो की हिंदू मुलं मंदिरांमध्ये मुली छेडण्यासाठी, बाया छेडण्यासाठी जातात. हे यांचे विचार. हा माणूस ज्याची पैदास ही फिरोज खान याच्यातर्फे झालेली आहे, हा स्वतःला काश्मीरी पंडित म्हणून घेतो, स्वतःचं गोत्र दत्तात्रय गोत्र सांगतो, जे गोत्रच अवेलेबल नाहीये. ब्राह्मणांमध्ये दत्तात्रय नावाचं गोत्रच नसतं मित्रांनो, आणि हा स्वतःला काश्मीरी पंडित ब्राह्मण म्हणून घेतो. हा किती मोठा विनोद आहे. हा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अर्थात तातारावांना माफीवीर म्हणतो, मात्र ह्याच मूर्खानं, गधड्यानं, नालायकानं किती वेळा राष्ट्रपतींकडे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये माफीनामे लिहिलेत माहिती आहे का? सब मोदी चोर आहे, खटला दाखल झाला, माफीपत्र लिहून दिलं. असे अनेक माफीनामे यांना आजपर्यंत लिहून दिलेले आहेत. मात्र हा उघड उघड तात्यारावांवर टीका करतो की मी rahul gandhi, मी सावरकर होऊ शकत नाही. तुझी लायकी आहे का रे सावरकरांचं नाव घेण्याची तरी? असो, हलकट माणूस आहे हा, ह्याच्यावर बोलून काही फायदा नाही आहे. मात्र आमच्यासारखा एखादा परत उठेल आणि ह्याच्यावर जोरदार याचिका दाखल करेल एखादी, मग परत ह्याला माफीनामा लिहावाच लागणार आहे. कदाचित आम्हीच करू हे काम. असो, हरकत नाही. या माणसाचा म्हणजेच या राष्ट्रीय पप्पूचा आणि राष्ट्रीय पिंकीचा मूर्ख बावळटपणा तुमच्यासमोर आणायचा होता, मांडायचा होता, जो मांडलेला आहे. कितपत यशस्वी झालाय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. खरं तर rahul gandhi यांचे व्हिडिओज बघणं ही एक खूप मोठी करमणूक असते. जाता जाता तुम्हाला आठवण करून देतो, संसदेमध्ये इतर लोक बोलत असताना Rahul Gandhi ज्याप्रमाणे झोपा काढतात त्याचप्रमाणे आपल्याकडे देखील एक नेता आहे जो केवळ भत्ता घेण्यासाठी, म्हणजे दिवसभराचा जो भत्ता आहे तो घेण्यासाठीच आमदार म्हणून सभागृहामध्ये येतात, 15 मिनिटांसाठी स्वाक्षरी करतात आणि निघून जातात. आपल्याकडचा मीडिया खूप मोठी बातमी करतो. ते आले, त्यांनी बघितलं, ते जिंकले आणि गेले. अर्थात तुम्ही ओळखले असेल, कोमटरावच आहेत ते. कोमटराव हे फक्त भत्ता घेण्यासाठीच सभागृहामध्ये येतात आणि 15-20 मिनिटांच्या या त्यांच्या सभागृहाच्या उपस्थितीमध्ये सुद्धा ते डुलकी काढतात, झोपतात. त्याचा फोटो सुद्धा इंटरनेटवर व्हायरल झालेला आहे. बातमी सत्य आहे. उद्धव ठाकरे हे सभागृहामध्ये झोपतात. मग झोपाच काढायच्या आहेत तर मग आमदारकीचा राजीनामा देऊन टाका. तुम्हीच बोललेले होते की मी माझ्या मुख्यमंत्री पदासह आमदारकीचा सुद्धा राजीनामा देत आहे. स्वतःच्याच शब्दांवर हा माणूस कधीही ठाम नसतो हेच यातून दिसून येतं. तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, पोहोचून झालेलं आहे. त्यामुळे आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. परिवाराच्या योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी, यांचा लाभ घेण्यासाठी सदस्य असणं अत्यंत गरजेचं आहे. जिसका साथ उसका विकास हे आपलं तत्व. कोणीही यावं आणि फुकट खाऊन जावं हे आपल्याला चालणार नाही. त्यामुळे परिवारानं हे तत्व बनवलेलं आहे की आपण आपल्या फक्त सदस्यांसाठीच काम करायचं. आम्ही जातीभेद करत नाही. मात्र हिंदू धर्मांवर आणि हिंदू संस्कृतीवर जर कोणी टीका टिप्पणी करत असेल तर बाबा कृपया सदस्य बनवू नका. काही गरज नाहीये. ज्यांची आपल्या धर्मावर आणि आपल्या संस्कृतीवर आस्था आहे, निष्ठा आहे, ते welcome, त्यांचं स्वागतच आहे. आपण परिवाराचा सदस्य बनण्यासाठी ऐच्छिक वर्गणी घेतोय, कोणावर जोर जबरदस्ती आपण करत नाही. त्यामुळे या आणि सदस्य बना, योजनांचा लाभ घ्या. 8855099843 व्हॉट्सअप क्रमांक आहे आपला. या क्रमांकावर संपर्क करा आणि व्हॉट्सअपद्वारे सगळी माहिती मिळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर.